आपल्या आयुष्यात आपण अनेक पदव्या मिळवतो, अनेक पुस्तकं वाचतो, पण यामुळे आपण खरंच ज्ञानी होतो का? हा प्रश्न आपल्याला संत तुकाराम महाराजांच्या एका अभंगातून मिळतो. वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा या अभंगातून ते आपल्याला ज्ञानाची खरी व्याख्या सांगतात. नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत संत तुकाराम महाराजांचा एका अशा अभंगावर बोलणार आहोत जो आपल्याला खरं ज्ञान म्हणजे काय हे शिकवतो. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी जर तुम्हाला अशाच प्रकारचे प्रेरणादायक व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्र मैत्रिणींसोबत शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. चला तर या सुरुवात करूया. वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, इतराम नसे ठावा. आम्हीच ज्ञानी, ज्ञानतयांचे जयाच्या आत्मे, आम्हीच देवांचे आम्हीच देवाचे, देवाचं तेच आपण, देवाचे आम्हीच आम्हीच देवाचे. आता या अभंगातील प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेऊया. वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, इतराम नसे तो ठावा. या ओळीत तुकाराम महाराज आम्हासी म्हणजे फक्त स्वतःलाच म्हणत नाही, ते आम्ही म्हणजे त्या सर्व संतांना किंवा भक्तांना उद्देशून बोलत आहे, ज्यांनी स्वतःचा अनुभव आणि आत्मसाक्षात्कार यातून सत्य जाणले आहे. वेदांमध्ये जे गूढ आणि आध्यात्मिक सत्य दडलेले आहे ते केवळ पोपटपंची करून, मुखादोख करून किंवा पांडित्य दाखवून समजत नाही. त्यासाठी अंतःकरणाची शुद्धता आणि अनुभवाची जोड आवश्यक आहे. म्हणून जे केवळ शब्द ज्ञान घेतात त्या वेदांचा खरा अर्थ कळत नाही. आम्हीच ज्ञानी ज्ञानतयांचे जयाच्या आत्मे, आम्हीच ज्ञानी असं म्हणून तुकाराम महाराज अहंकाराने बोलत नाही, तर ते खऱ्या ज्ञानाची व्याख्या सांगत आहेत. खरे ज्ञानी तेच आहेत जे केवळ माहिती गोळा केली नाही, तर ती माहिती आत्मसात करून आपल्या आत्म्याला शुद्ध केले आहे. ज्यांच्या मनात लोभ, मोह, मत्सर आणि किंवा काम वासना नाही, ज्यांचा आत्मा निर्मळ आहे, त्यांनाच खरे ज्ञान प्राप्त होते. ज्ञान हे पुस्तकात नाही, हे आपल्या आत्म्यात आहे. आम्हीच देवाचे, आम्हीच देवाचे हे वाक्य तुकाराम महाराज दोनदा बोलून ज्यावर जोर देतात, याचा अर्थ ज्यांचा आत्मा शुद्ध आहे ते खऱ्या अर्थाने ज्ञानी आहेत, ते देवाचेच आहेत. त्यांच्या मनात आणि भक्त असा भेद नाहीत, ते स्वतःला देवाचे रूप मानतात. जेव्हा आपण स्वतःला देवाच्या चरणी पूर्णपणे समर्पित करतो तेव्हा देव आणि आपल्यामध्ये एकरूपता येते. ही ओळ अद्वैतवादाची भावना दर्शवते, जिथे भक्त आणि देव एक होतात.
देवाचे जे आपण देवाचेच आम्ही, आम्हीच देवाचे. या शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज स्पष्ट करतात की देव आणि भक्त यांच्यातील संबंध किती जवळचा आहे. जे लोक स्वतःला संपूर्णपणे स्वतःच्या स्वाधीन करतात, देव त्यांच्याच जवळ नेहमीच असतो. देवाचेच आम्ही म्हणजे देव आमच्यापासून वेगळा नाही, तो आपल्या आतच आहे. ही ओळ आपल्याला शिकवते की देव शोधण्यासाठी मंदिरात किंवा तीर्थक्षेत्रात जाण्याची गरज नाही, तो आपल्या शुद्ध आत्म्यात वसलेला आहे. मित्रांनो, या अभंगातून आपल्याला एक मोठा महत्त्वाचा संदेश मिळतो. खरा ज्ञानी तो नाही जो अनेक पुस्तकं वाचतो पण त्याच्या मनात द्वेष आहे. खरा ज्ञानी तो आहे जो नम्र आहे, जो दयाळू आहे आणि त्याचा आत्मा शुद्ध आहे. ज्ञानाचा उपयोग अहंकार वाढवण्यासाठी नाही तर आत्म्याच्या शुद्धतेसाठी करायला हवा. आजपासून आपण ज्ञानाचा शोध आपल्या आतच घेऊया आणि आपल्या आत्मा शुद्ध करण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला हे सविस्तर विश्लेषण कसं वाटलं हे कॉमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रियांची आम्हाला नेहमीच प्रतीक्षा असते. तुमच्यासाठी आम्ही असे प्रेरणादायी व्हिडिओ घेऊन येत राहू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.